नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ. खूप दिवसांनी मी विळीवर नारळ खोवायला घेतलेला आहे. ही विळी मी डीमार्टमधून आणलेली आणि मस्तपैकी ठेवायची. मी ताट छोटं घेतलं, आता जरा मोठं घेते. खाली बसायचं, मस्तपैकी विळी मांडी खाली दाबायची आणि नारळ खोवायला घ्यायचा. सगळ्यात सोपा उपाय आहे तुम्हाला सांगते विळीवर खोवण्याचा. कारण काय होतं, तुम्ही जर नारळ असा तोडत बसले ना खूप टाइमपास होतो. त्यासाठी मी विळी आणली होती आणि बघा असा छान असा खोवून होतो मस्तपैकी. आणि मला आधी मुंबईत यायचं, कारण आमच्याकडे घरोघरी सगळ्यांकडे विळी असायची. आता नंतर मधल्या काळात खोबरं खाणं कमी झालं, डोक्यात काय पण वजन वाढतं खोबरं खाल्ल्याने, हे होतं ते होतं असं. आणि आम्ही नोकरीनिमित्त जागोजागी फिरायचो, तर खोबरं खाणं कमी झालं आणि शेंगदाणे खाणं जास्त झालं. पण आता पुन्हा आहे ना, ह्याला धार चांगली आहे, पण हे मी पहिल्यांदाच वापरते. त्यामुळे बघा खोबरं ह्या साईडला पडतंय, कारण त्याचे दाते आहेत ना असे उलटे आहेत. पण ते काढण्यापेक्षा तुम्हाला सांगते, साईड साईडने असं आधी साईड साईडने काढत घ्यायचं. तर खाली पेपर किंवा कागद असं काहीतरी घ्या आणि छान असं सगळीकडून फिरवून भरपूर असं खोबरं व्यवस्थित बारीक निघतं. चटणी पण छान होते. तर तुम्ही पण अजून विळीवरच खोबरं खोवता का ते मला सांगा. मला तर ही आयडिया मी विळी आणून दिवाळीत आणलेली आहे. ही विळी मी दिवाळीत आणली. बघा किती छान सगळीकडून खोवलं गेलंय. आणि यातलं यातलं असं मस्तपैकी बारीक असं भाजी डाळीत घालायला खोबरं आपलं तयार आहे. आणि सुरुवातीला आधी साईड साईडने खोवून घ्यायचं, म्हणजे नाहीतर मधून खोवलं तर तुकडा पडतो, म्हणून साईडने खोवून घ्यायचं. तर विळी एक घरात असू द्यावी, छान असते. सकाळचे झालेत 7:30 आणि मी मस्त बसून आहे ना खोबरं खोवते. म्हटलं जरा मनावर घेतलंय मी आता.
कोकणात तर तुम्ही गेले ना तर मोठे मोठे आडाळे असतात लाकडाचे. आता इथे आपण पुण्यात शोधू, लाकडाचा बनवून मिळतो. आणि माझ्याकडे होता तो, मी आधी असाच ठेवून ठेवून खराब केला. मग नवऱ्याने पण वैतागून परत इंटरेस्ट नाही दाखवला आणून देण्यात. आता हा बघा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्याला कापण्या बिपण्याची भीती नाही आहे. ही पूर्ण स्टीलची आहे, वजन घेते तुम्ही मांडीखाली. आता मी तर स्वतः जाड आहे, तर त्यामुळे आहे ना जाड्या बाईला पण मांडीखाली दाबून हिला व्यवस्थित करता येतं. आणि पूर्ण स्टीलची आहे बघा, अजून काहीच काढलं नाही, प्राईस टॅग पण काढला नाही. 250 रुपयाची आहे. आणि इथे प्लास्टिक लावलेलं आहे, कापण्या बिपण्याची काहीच भीती नाही आहे. तर अशा प्रकारची ही विळी आहे आणि मागून बघा अशी आहे. तशी छानशी विळी तुम्ही पण डीमार्टमधून घेऊ शकता. छान आहे, स्वस्त आणि मस्त.